उन्हाळ्याची चाहूल लागली की थंडगार काहीतरी हवे हवेसे वाटते, त्यात मठ्ठा असेल तर आहा मस्तच. तर आज आपण 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा मठ्ठ्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग बनवूया थंडगार मठ्ठा.
हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
एक मोठी वाटी इथे मी घरी बनवलेले दही घेतले. एका मिक्सरच्या जारमध्ये आले घेऊ, एक हिरवी मिरची घेऊ. इथे मी एकच मिरची घेतली आहे, तुमच्या आवडीने कमी जास्त घेऊ शकता, पण लक्षात घ्या आले ही तिखट असते. हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे असे बारीक झाले, एक चमचा इतपत हे तयार झाले आहे. आता एक अशी वाटी घेऊ आणि यावर असा रुमाल ठेवून आले मिरचीचे वाटण यामध्ये घालू. आता काय करायचे, मिक्सरच्या भांड्याला लागलेले वाटण थोडे पाणी घालून काढून घेऊ आणि आले मिरचीचा अर्क काढून घेऊ. अर्क काढल्यानंतर जो हा चोथा राहतो तो फेकून न देता भाजीमध्ये वगैरे वापरू शकता. अर्क तयार आहे, साईडला ठेवू. आता एका पात्यालामध्ये एक वाटी जे दही घेतले होते ते या पात्यालात घालू आणि जेवढे पातळ हवे तेवढे पाणी घालू. आणि एक 5 मिनिटं असे ढवळून घेऊया. तुम्हाला जेवढे पातळ घट्ट हवे तेवढे पाणी घालून ढवळून घ्यायचे. शक्यतो मठ्ठा हा पातळच बनवला जातो. मस्त असे आपण आता हे ताक ढवळून घेतलेलं आहे. आता यामध्ये बर्फाचे काही तुकडे घालू. आणि परत थोडे ढवळून घेऊ. ढवळून झाले की मिरची आल्याचा अर्क यामध्ये ओतू.
काळे मीठ घालू 1 चमचा. जिरे पावडर 1 चमचा. जिरे भाजून पावडर करून घेतली आहे. अर्धा चमचा साखर घालू. आता हे सगळे ताक ढवळू. कोथिंबीर घालू. कोथिंबीरची फक्त पाणी घ्यायची, अशी चिरून घातली. अजून एक गोष्ट, तुमच्या आवडीने मसाले कमी जास्त तुम्ही करू शकता. मी तर मठ्ठ्यामध्ये एवढेच घातलेले आहेत मसाले. तुम्ही मठ्ठा बनवताना यापेक्षा वेगळं काही घालता का? कमेंट करून नक्की कळवा. मी तर इथे बसून मस्त पिणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.